खानापूर आटपाडी मतदारसंघातील लोकप्रिय आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार सात जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता विटा येथे भारत विरुद्ध जॉर्जिया या आंतरराष्ट्रीय कुस्ती महायुद्धाचे आयोजन करण्यात आले आहे. या कुस्ती मैदानात ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी यांच्यासह जॉर्जिया देशातील नामवंत मल्लांच्या लाखो रुपये इनामाच्या कुस्त्या होणार आहेत. तरी सर्व कुस्तीप्रेमींनी याचा लाभ घ्यावा. स्थळ जीवन प्रबोधिनी, पवई टेक, मायणी रोड, विटा. संयोजक लक्ष्मी गोल्ड ऑर्नामेंट्स पुणे, प्रोप्रायटर माननीय तानाजी तुळशीराम बाबर, वाळूज. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर.
चल सरजा चल राजा बिगी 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 जायाच जायाच. चल सरजा चल राजा बिगी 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 जायाच जायाच. बिनमोलाच बिनतोलाच सोंगडी शेतकऱ्याच शेतकऱ्याच शेतकऱ्याच.
आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त विट्यात आयोजित बळीराजा कृषी व पशु प्रदर्शनास जोरदार प्रतिसाद मिळताना दिसत आहे. आज पाच जानेवारी रोजी सुरू झालेल्या जनावरांच्या प्रदर्शनास शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी थंडीचे वातावरण असल्याने शेतकऱ्यांनी आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे आपल्या जनावरांची काळजी घेतल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले. रात्री उशिरा आमदार अनिल भाऊ बाबर यांनी पशु प्रदर्शनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. यावेळी जनावरांना शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची पाहणी केली. या प्रदर्शनात सहभागी असणाऱ्या जनावरांच्या काजळा खिलार व कोसा खिलार असा गट पाडून सात जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता जातीवंत खिलार जनावरांच्या स्पर्धात्मक निवडी जाहीर करण्यात येणार आहेत. या तपासणीसाठी तज्ज्ञ पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची निवड करण्यात आली असून जनावरांची शिंगे, डोळे, नाकपुडी, खूर यासह शरीर बांधणीचे निरीक्षण करून निवडी जाहीर केल्या जाणार आहेत. तर उद्या रविवारी सहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता डॉग शोचे आयोजन करण्यात आले असल्याचे संयोजक अतुल बाबर यांनी सांगितले.
पोट भरे रायाच हा बिनमोलाच.
आज या ठिकाणी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या जन्मदिनानिमित्त आपण कृषी बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील पांढरे सोनं हे जातीवंत खिलार हे आज या ठिकाणी आपण तालुक्याला जातीवंत खिलार कशा पद्धतीचा राहतोय किंवा त्याचं संगोपन लोक कशा पद्धतीनं करतात हे दाखवण्याचा या पाठीमागचा उद्देश होता. खिलार जात जे नामशेष होत चाललेले होते त्याचं संगोपन चांगल्या पद्धतीने व्हावं या पाठीमागचाच उद्देश होता. त्यामुळं आपण या ठिकाणी पशु व पशु पशुपक्षी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करून आपण या ठिकाणी या आमच्या संयोजन समितीनं येणाऱ्या जनावरांना चारा, पशुखाद्य, त्याच पद्धतीनं त्या पशुपालकाच्या मालकांना जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.